नमस्कार. आज सर्व शेतकरी भावांना पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलोय. लाईव्ह याकरिता आलोय, कोणी जर लाईव्ह असेल तर कृपया आवाज येतोय का हे कृपया कळवा, म्हणजे आम्हाला कळेल, मला कळेल की आपला आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. याकरिता आपण ज्या गोष्टीसाठी आज लाईव्ह येतोय म्हणून तुम्हाला विचारतोय, जर आवाज येत असेल तर कृपया कळवा की आवाज येतोय. त्यासाठी आपण आज कारण महत्त्वाच्या मुद्द्यावर काही आपण लाईव्ह आलेलो आहे आणि या मुद्द्यावर ज्या लाईव्ह येतोय आपण हे सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. नवे नव्हे तर या जिल्ह्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना हा आवाज कळाला पाहिजे. म्हणून जर कोणापर्यंत कुठपर्यंत आवाज येत असेल, लाईव्ह असेल कोणी, तर कृपया कळवा की आवाज येतोय का म्हणून, कारण आपल्याला सर्वांना हे कळालं पाहिजे ज्या मुद्द्यावरती आपण लाईव्ह येतोय, नेमकं कशासाठी आपण हे सर्वजण लाईव्ह करतोय हे सुद्धा तुम्हाला आम्हाला माहीत झालं पाहिजे. आणि आपण अचानक लाईव्ह का आलोय, कारण काल आपण एक व्हिडिओ बघितला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे काही गोष्टी बोलून गेलेत. जे बोललेत त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, म्हणून आपण आज लाईव्ह आलोय. कारण राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे बोललेत ते तुम्हाला माहीत आहेच, पण तरी सुद्धा मी रिपीट सांगतो. त्यांनी काल वारकरी पोशाख पहिनाव केला आणि मग मात्र तुकाराम महाराजांची जी टोपी वारकरी घालतात, फेटा घालतात, तो फेट्याचा पहिराव केला म्हणजे घातला आणि मग मात्र त्यांनी काही गोष्टी बोलल्या, शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर ते बोललेत. या सर्व विषयावर आपण आज बोलणार आहोत, त्यामुळं खऱ्या अर्थानं आज लाईव्ह आलोय. पीक विम्याच्या पैशावरती आपण बोलणार आहोत, त्यामुळे सुद्धा आपण लाईव्ह आलेलो आहोत. या सर्व गोष्टीसाठी आपण आज लाईव्ह आलोय. धन्यवाद. काही जणांनी सांगितलंय की लाईव्ह आले, आवाज येतोय, खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांचे आभार. आणि आपण जे आज लाईव्ह आलोय या मुद्द्याला सुरुवात करतो, थेटपणे तुम्हाला आम्हाला लक्षात आलं पाहिजे म्हणून आपण थेट सुरुवात करतोय. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे काल आपल्याला शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर संवाद साधताना दिसले होते. त्यांनी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याची कर्जमाफीला योग्य वेळ येऊ द्या, निकष येऊ द्या, अभ्यास करू द्या, हे काही गोष्टी ते बोलले होते. त्यांनी जो पोशाख परिधान केला होता तो पोशाख हा वारकरी पोशाख होता. वारकरी कधीही खोटं बोलत नाही आणि वारकरी कधीही कोणाला फसवत नाही, चाटा मारत नाही. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आम्हाला तुम्हाला विचारायचंय, शेतकऱ्याची कर्जमाफी आली की नेमका वेळ का मागताय, समित्या का गठीत करताय, शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे, या मुद्द्यावर खऱ्या अर्थानं तुम्ही बोललं पाहिजे होतं, पण तुम्ही तसं काही बोलले नाही आणि तुम्ही मग मात्र वेळ काढूपणा केला आणि शेतकऱ्याला सांगितलंय की शेतकऱ्याची कर्जमाफी नक्की करू पण योग्य वेळ येऊ द्या. मग तुमची योग्य वेळ नेमकी कोणती?
जो पोशाख तुम्ही परिधान केला होता खऱ्या अर्थानं वारकऱ्याचा, तो संत तुकाराम महाराजांनी आम्हाला दिलेला आहे. आणि संत तुकाराम महाराज हे सावकार होते त्या काळातले. त्यांनी ज्यावेळेस शेतकऱ्यावर संकट आलं त्यावेळेस एका मिनिटामध्ये, एका सेकंदामध्ये सांगितलं होतं संत तुकाराम महाराजांनी की मला शेतकऱ्याची मी आत्ताच कर्जमाफी करून टाकतो, मला पैसे परत देऊ नका. परंतु मात्र तुम्ही आमच्या शेतकऱ्याला सांगताय, वारकरी हा शेतकरी सुद्धा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही आमच्या शेतकऱ्याला सांगताय की योग्य वेळ येऊ द्या, योग्य टाइम येऊ द्या. अरे नेमका योग्य वेळ आणि योग्य टाइम तुमची येणार कधी? कुठल्या बाबनाला तुम्ही विचारणार आहात आता, या मुहूर्त काढणार आहात आता की शेतकऱ्याची योग्य वेळ येऊ द्या? जेव्हा निवडणूक होती तेव्हा तुम्ही आमच्या जिल्ह्यातल्या वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा मतदारसंघात, जिथं पोहरादेवी पोहरागड येतं, आमचा श्रद्धेचं ठिकाण आहे, त्या एरियातून सांगितलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. हा ते क्लिप सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत, आमच्या जिल्ह्यात बोलले होते तेव्हाच्या. मग मात्र आता तुमच्या मनामध्ये का डाऊट येत आहे आणि आता नेमकी तुम्हाला वेळ का पाहिजे? 86,000 कोटी रुपये शक्तीपीठ महामार्गाला दिले जातात, त्यावेळेस तुम्हाला पैशाची कमी नसते. बुलेट ट्रेनसाठी 1,08,000 कोटी रुपये हे बुलेट ट्रेनसाठी दिल्या जातात, त्यासाठी पैशाची कमी नसते. आणि माझ्या जिल्ह्यातले हक्काचे, बरं हे तर जाऊच द्या, आमच्या जिल्ह्याचे हक्काचे 70 कोटी रुपये पीक विम्याचे आमचे तुमच्याकडे आहेत, ते काय आम्ही तुम्हाला भीक मागत नाहीये, ते आमच्या हक्काचे पैसे, त्यासाठी आम्ही पैसे सुद्धा तुम्हाला दिलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा कंपन्याला पैसे दिलेत, परंतु ते 70 कोटी रुपये आम्हाला मिळालेले नाहीये. तर तुमचा काय जे हिस्सा बाकी आहे, तुमच्याकडे बाकी आहे, ते ताबडतोब आमच्या वाशिम जिल्ह्याचे पैसे टाका, कारण ते तर आमच्या हक्काचे पैसे आहेत. आज शेतकऱ्याची दुसरी पेरणी झाली आणि खऱ्या अर्थानं पेरणी एवढी योग्य वेळ शेतकऱ्याची आणि एवढा आनंदाची वेळ कोणतीच नसते, त्याला कुठला मुहूर्त पाहायचं काम नसते. तुम्ही तर खऱ्या अर्थानं काल जाहीर करायला पाहिजे होतं आणि तुम्ही आता काय करणार आहात? शेतकऱ्याला कर्जमाफी देतो म्हणा लागले, अभ्यास करतो. तुमचा अभ्यास अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलाय. काही शेतकऱ्याला कर्ज द्यायचंय, ज्या लोकांनी रेग्युलर इकडून तिकडून तडजोड करून कर्ज भरलेले तर त्या लोकांना म्हणायचं तुम्हाला देऊ शकत नाही. अरे मुजोर अधिकारी तुमचे त्या शेतकऱ्याकडून कर्ज वसूल करतात आणि तुम्ही त्या शेतकऱ्याला म्हणायचं मग तुम्हाला 50,000 प्रोत्साहन देतो, ती प्रोत्साहन कधीही शेतकऱ्याला मिळत नाही. हे आम्ही डोळ्यांना बघितलेली लोक, त्यामुळे आम्हाला तुमचा निकष, तुमचा अभ्यास, तुमचं सारं माहिती आहे फडणवीस साहेब. आणि तुम्ही अभ्यास किती करता, तुमचं धोरण फक्त शेतकऱ्याच्या विरोधातच अभ्यास करण्याचं आहे की काय, हा प्रश्न आमच्या मनाशी वारंवार पडा लागला आता. कारण ज्या वेळेस निवडणूक होती, आमच्या मताची तुम्हाला गरज होती, त्यावेळेस मात्र तुम्ही एका ठोक्यामध्ये, एका सेकंदामध्ये आमच्या शेतकऱ्याला सांगितलं की सातबारा कोरा कोरा कोरा. आणि आता मग मात्र आमच्या शेतकऱ्याला तुम्ही म्हणताय की वेळ योग्य वेळ येऊ द्या. मग मला तुम्हाला विचारायचंय, जर आमच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीची योग्य वेळ तुम्हाला पाहिजे असेल तर परमात्मा पांडुरंगाची पूजा करण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये. त्याला सुद्धा ज्यावेळेस योग्य वेळ येईल तुमची, त्याच वेळेस आमच्या परमात्मा पांडुरंगाची पूजा तुम्ही करा, कारण तुम्ही सुद्धा त्या लायकीचे राहिलेले नाहीत. ही बोलण्याची वेळ मुख्यमंत्री महोदय तुमच्या विरोधात आम्हाला येतंय, कारण आम्हाला अपेक्षा होती अरे आमची अपेक्षा काय? शेतकऱ्याला पैसे किती लागतात? लाखो कोटी रुपये, 1,08,000 कोटी रुपये तुम्ही ट्रेनला द्यायला लागले. जी तुम्ही नवीन ट्रेन सुरू करायला लागले, बुलेट ट्रेन, त्याला एवढे मोठे पैसे, ज्या मार्गाची गरज नाही, शक्तीपीठ मार्गाला शेतकरी विरोध करताय, त्या शक्तीपीठ मार्गाला 86,000 कोटी रुपये तुम्ही द्यायला तयार आहात. मग आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी होतेच किती? 30,000 कोटी, 34,000 कोटी रुपये लागणार नाही आणि आमच्या शेतकऱ्याची तुम्ही कर्जमाफी द्यायला तयार, मागं पुढे पाहताय, त्याला विचार करतो म्हणता तुम्ही शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर. हा कसला विचार आहे मुख्यमंत्री महोदय? हा विचार एकच आहे फक्त की तुम्हाला आम्हाला शेतकऱ्याचे पैसे द्यावेसे वाटत नाहीत. आमच्या शेतकऱ्याचे पैसे तुम्हाला द्यावंच लागल हे लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही. आणि आमचा कर्जमाफी सोबतच आमच्या वाशिम जिल्ह्याचे 70 कोटी रुपये तुमच्याकडे पीक विम्याचे बाकी आहेत जवळपास, मागं पुढे 2-4 कोटी होऊ शकतात, पण 70 कोटी रुपये आमच्या जिल्ह्याचे तुमच्याकडे पेंडिंग आहेत. ती आमची हक्काची रक्कम आहे. उद्या 30 तारखेला जवळपास मी ऐकलंय की अधिवेशन सुरू व्हायला लागलं. त्या अधिवेशन काळात आमच्या शेतकऱ्याचे 70 कोटी रुपये वाशिम जिल्ह्यातले देऊन टाका. काही शेतकऱ्यांना कमी रक्कम आल्या होत्या, काही शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही. त्या शेतकऱ्याचे पैसे सुद्धा आमच्या तुम्ही ताबडतोब द्या, कारण त्या शेतकऱ्यांना आता पेरणी केलेली आहे. काही ठिकाणी पाऊस नसल्यामुळे शेतकरी अडचणीत उभा आहे, त्यामुळे आणि पीक विम्याचे पैसे वाशिम जिल्ह्याचे आम्ही भीक मागत नाहीये मुख्यमंत्री महोदय. आमचा शेतकऱ्याने तुम्हाला प्रीमियम भरलाय, तुमचीच योजना होती आणि त्याच्या बदल्यात कोट्यावधी रुपये तुमच्या लोकांनी त्यात खाल्ले, ते आम्ही दाव्यानं सांगतो. आणि आम्हाला थोड्या थोड्या रकमेसाठी तुम्ही खेळवताय, त्यामुळे आम्हाला खेळवू नका. माझ्या वाशिम जिल्ह्याचे 70 कोटी रुपये जे तुमच्याकडे बाकी आहेत ते आमच्या आम्हाला ताबडतोब द्या. पहिल्या ज्या तुम्ही रकमा दिलेल्या आहेत तशीच एकदा ही रक्कम आमची आम्हाला देऊन टाका आणि आमचे 70 कोटी रुपये आमच्या खात्यात जमा करा. शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला ताबडतोब टाका, कारण पेरणीची वेळ आहे, काहीची बी बियाण्याची सोय नाही आणि बोलताना अवघड वाटते, पण काही शेतकऱ्याला दुबार पेरणीचं संकट सुद्धा ओढावतं की काय, हा प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला आता पैशाची नितांत गरज आहे. नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुद्धा पैशाची गरज आहे, परंतु आज आमची गरज आहे आणि आमच्या हक्काचे पैसे हे आमचे तुमच्याकडे बाकी येतं. तुम्हाला काय भीक मागा लागलो नाही. वाशिम जिल्ह्याचे 70 कोटी रुपये जर तुम्ही ताबडतोब टाकले नाही तर मग मात्र संघर्ष उभा राहील आणि ताबडतोब आमचे पैसे आम्हाला टाका, ही आमची तुम्हाला विनंती आहे. कारण आता शेवटच्या टप्प्यात आलंय आणि आम्ही का मागतोय पैसे? पैसे मागण्याचं कारण काय? अरे आता दुसरी पेरणी आली आणि पहिल्या पेरणीचे पैसे आम्ही तुम्हाला आता मागतोय, आमच्याकडची तुमच्याकडची वसुली. आमच्या वाशिम जिल्ह्याचे पूर्ण पैसे 70 कोटी रुपये तुमच्याकडे बाकी आहेत. हे 70 कोटी रुपये तुम्ही टाकले पाहिजे. मधात तुम्ही पैसे टाकलेत आम्हाला 130 कोटी रुपये कायला भेटले, ज्या लोकांचे राहिलं होतं प्रीमियम कायला कमी पैसे मिळाले त्याच्यामध्ये. आता हे 70 कोटी ताबडतोब टाका, ही सुद्धा विनंती खऱ्या अर्थानं तुम्हाला करायला मी उभा राहिलेलो आहे आणि माझी तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती.
परमात्मा पांडुरंगाची जर पूजा करायची असेल तर त्याच्यासारखी सुवर्ण वेळ कुठेही नाहीये. कारण लाखो भक्त आणि हजारो शेतकरी आणि हजारो लाखो वारकरी, लाखात लोक जमा होतात पांडुरंगाच्या चरणी दर्शन घ्यायला. कारण आमचं वर्ष सुखात जाऊ दे देवा, पाणी पाऊस योग्यरित्या पडू दे, ही सर्व मागायसाठी आमचे लाखो शेतकरी तिथं जमा होतात, वारकरी जमा होतात तिथं. म्हणून मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे, याच्यापेक्षा चांगला मुहूर्त तुम्हाला कोणता पाहिजे शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी? आणि मग जर तुम्हाला शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी मुहूर्त पाहिजे असेल, ती जर मुहूर्त तुम्हाला काढायचा असेल आणि तुम्हाला मुहूर्ताचाच विचार करायचा असेल तर मग तुमच्याला परमात्मा पांडुरंगाची पूजा करण्याचा नैतिक अधिकार नाही आहे. तुम्हाला अधिकार नाही की शेतकऱ्याच्या दैवत परमात्मा पांडुरंगाची पूजा तुम्ही करावी, हा तुम्हाला नैतिक अधिकार नाहीये, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. नवे नवे तर आम्ही सुद्धा त्याच्या विरोधात बोलू, आम्ही सुद्धा वाट बघतोय येत्या 2-4 दिवसात याच्यावर निर्णय झाला पाहिजे. शेतकऱ्याचे आंदोलन उभे राहिले की लगेच तुम्ही काहीतरी म्हणता याच्यावर आम्ही समिती बसू. अरे समिती लागते कशाला? मला शेतकऱ्यांना विचारायचंय, मला सरकारला विचारायचंय, शेतकऱ्याच्या मनातला हा प्रश्न आहे की शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला समिती लागते कशाला? लाखो रुपये अंबानीचे राईट अप केले तेव्हा समिती कुठे होती? उद्योगपत्याचे हजारो कोटी रुपये राईट अप होतात तेव्हा समिती कुठे होती किंवा कुठे आहे? विजय माल्या खुलेआम हिंडतो हजारो कोटी रुपये बुडवून, त्याची समिती कुठे आहे? मग ही समितीच कुठे नाही, फक्त शेतकऱ्याला थोडीशी तुटपुंजी रक्कम द्यायची, कर्ज माफ म्हणायचं फक्त, आणि मग म्हणायचं आम्हाला वेळ द्या, टाइम द्या. तुम्ही मला तुम्हाला विचारायचंय, योजना राबवता तेव्हा तुमच्याकडे पैसा आला कुठून? जेव्हा तुम्ही योजना एखादी काढताय, आता शक्तीपीठाची आम्हाला कोणच डिमांड तुमच्यापाशी केली नाही आणि तुम्ही शक्तीपीठ महामार्गाचा दिंडोरा पिटवताय की नागपूरवरून गोव्याला 10 मिनिटात गेलं पाहिजे. गोव्याला कशाला घालायचंय त्याला? दारू पाजायला का दारुडे करायचे आमचे पोरं तुम्हाला आता? <clears throat> त्यामुळे आमचा तुम्हाला सरळ सवाल आहे, आम्हाला गोवा नको, आम्हाला शक्तीपीठ नको, आमच्या शेतकऱ्याच्या पोराला ताबडतोब कर्जमाफी करा, आमची सातबारा कोरी करा. याच्यात निकष जमणार नाही, याच्यात आट सुद्धा जमणार नाही. कुठल्याही अटी, कुठलेही निकष आमच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफी देऊ नका. ज्याच्या ज्याच्यावर कर्ज आहे ते संपूर्ण शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी तुम्ही. त्याच्यात निकष आट भरलेले, पेंडिंग राहिलेले, थकीत असणारे शेतकरी हा कुठलाही निकष आट नको. कारण तुमचा जेव्हा जेव्हा तुम्ही फडणवीस साहेब अभ्यास केला त्यावेळेस आमच्या शेतकऱ्यावर हीच बला आली की एखाद्यावर निकष लावा, एखाद्यावर आट लावा आणि काही शेतकरी वगळून टाका त्याच्यामधून. आमची हात जोडून तुम्हाला नम्रपणे विनंती आहे की तुम्हाला सुद्धा ही सरसकट कर्जमाफी आमच्या सर्व शेतकऱ्याची द्या, ही सुद्धा विनंती आहे. आणि माझ्या जिल्ह्याचे 70 कोटी रुपये जे बाकी आहेत तुमच्याकडं ते ताबडतोब आमच्या जिल्ह्याचे आम्हाला द्या, अन्यथा मात्र मग आम्हाला सुद्धा विचार करावा लागल. आणि दुसरी गोष्ट वारंवार रिपीट तुम्हाला मी सांगतोय, आज काय व्हायचं ते होईल.
काय व्हायचं ते होईल. परंतु जर तुम्हाला योग्य वेळ म्हणजे उद्याच्या आम्हाला तर असा आनंद वाटतो की तुम्ही परमात्मा पांडुरंगाची जी शासकीय पूजा करणार आहात त्या शासकीय पूजेच्या आदल्या वेळेस 1 घंट्या अगोदर सांगावं की माझा महाराष्ट्रातला शेतकरी दररोज 7-8 आत्महत्या करायला लागला, त्या 7-8 आत्महत्या ज्या दररोज व्हायला लागल्या, मी परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आज पूजा करून डायरेक्ट सांगतो की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो म्हणून, हे तुम्ही म्हणायला पाहिजे. तुम्ही योग्य वेळ काढून धंदा करायला पाहिजे नाही. तुम्ही डबल इंजिन सरकार म्हणता, केंद्राला पैसे मागा, आम्हाला काय माहित नाहीये, परंतु आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कर्जमुक्त करा हे मात्र तुम्हाला आम्ही ठणकावून सांगतोय. अन्यथा मात्र पुन्हा रिपीट सांगतोय की तुम्हाला नैतिक अधिकार नाहीये शेतकऱ्याचा पांडुरंग परमात्माची पूजा करण्याचा. सन्मान्य फडणवीस साहेब, तुम्हाला नैतिक अधिकार नाहीये. नवे नवे तर आम्ही ती पूजा करू सुद्धा देणार नाही तुम्हाला, हे तुम्ही सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. हा सुद्धा आमचा तुम्हाला इशारा समजा की प्रेमाची भाषा समजा, काय समजायचं ते समजा, परंतु मात्र परमात्मा पांडुरंग जो आमच्यासाठी दैवत आहे, तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी, गोरगरीब जनतेसाठीचा देव आहे आणि या देवाच्या नतमस्तक होणार आहात तुम्ही आणि आम्हाला टाइम आणि वेळ सांगताय. अरे ज्या देवाच्या दारात आम्ही जातो ती आमच्यासाठी सुवर्ण वेळ असते, ती आमच्यासाठी जगाच्या पाठीवरची सर्वात चांगली वेळ असते जेव्हा आम्ही नतमस्तक होतो तेव्हा. आणि तुम्हाला मग कोणती योग्य वेळ पाहिजे अजून, हे तरी आमच्या शेतकऱ्याला एकदा कळू देत. म्हणून तुम्हाला विनंती आहे की काहीही करा, आमच्या शेतकऱ्याचा सातबारा ताबडतोब कोरा करा आणि माझ्या जिल्ह्याचे 70 कोटी रुपये हे ताबडतोब शेतकऱ्याच्या खात्यात टाका, अन्यथा मात्र रणसंग्राम होईल, हे लक्षात ठेवा. धन्यवाद, thank you.